नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहो मी दुधाचा. तर या उन्हाळ्या दिवसाचा एकाने दूध कमी होते, तर याला वाढवायचं कसं, म्हणजे दूध जास्त दिलं पाहिजे, याच्यासाठी काय करावं लागेल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. बरेच जणांना सांगितलं होतं मला की बा की दूध कसं वाढवायचं, बा दूध जास्त दिलं पाहिजे, कारण की माझ्या म्हशीचं दूध कमी झालं. कोणी एका जणांना कमेंट बी मारली होती मला. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगतो मी कसं वाढवायचं म्हशीचं दूध. तर चला व्हिडिओकडे सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्हाला सांगू का, म्हशीला आहे की नाही तुम्हाला जर दूध जर वाढवायचं असेल तर त्याची चांगली म्हणजे तुम्ही आहे का नाही एकच कुटार जर टाकत असाल, तुम्ही आहे का नाही तुरीचंच कुटार, हरभऱ्याचं कुटार तर हरभऱ्याचंच कुटार, सोयाबीनचं कुटार तर सोयाबीनचं कुटार, तेच जर तुम्ही जर टाकत असाल तर तुमचं आहे का नाही म्हशीचं आहे का नाही दूध आहे का नाही लवकर लवकर प्रमाण आहे का नाही जेवढं लवकर कमी कमी होते. तुम्ही जर त्याच्याच जागी जर तुम्ही आहे का नाही एक दिवस वायला कुटार आणि एक दिवस हिरवं जर चारा जर टाकला का नाही तर तुमचं आहे का नाही दूध आहे का नाही चांगलं लय दिवस आहे का नाही तेवढंच्या तेवढंच राहते. त्याच्यात मामूली जर आहे का नाही दुधाचा फॅट कमी लागते, पण दूध आहे का नाही तेवढंच देणार तुम्हाला. जेवढ्या दिवस ते फाटत नाही जेवढ्या दिवस तेवढ्या दिवसच तसं तेवढं देणार दूध. म्हणजे जास्त दिवस आहे का नाही 6 लिटरची जर म्हैस असेल तर 6 लिटरच दूध देणार ते. तर तुम्हाला आहे का नाही एक टाईम आहे का नाही तुम्ही आहे का नाही हिरवा चारा टाका आणि एक टाईम तुम्ही वायला चारा टाका. आणि त्याच्यातनी आहे का नाही तुम्ही त्या चाऱ्यातनी आहे का नाही तुम्ही चाऱ्यातनी तुम्ही आहे चाऱ्यासंग थोडी थोडी ढेप बी चारा. आणि त्याच्यानंतर आहे का नाही तुम्ही हे झाल्याच्यानंतर हप्त्याचे हप्ते आहे का नाही तुम्ही हप्ता झाला, हप्ते झाल्याच्यानंतर आहे का नाही तुम्ही गुळ आपलं गुळ घ्यायचं, तेल घ्यायचं, सरकीच तेल म्हणा सरसोच तेल असं तेल घ्यायचं आणि तेल आहे का नाही तुम्ही पाजायचं एक बॉटल, थोडीशी बॉटलमध्ये थोडंसं तेल पाजायचं आणि गुळ खाऊ घालायचा. तुमचं आहे का नाही दूध आहे का नाही कधीच कमी नाही होत ना, फॅट बिन लागते एक नंबर. तुम्ही आहे का नाही प्रोसेस करून पहा, जर तुमचं जर रिझल्ट नाही आला तर मला म्हणजा. मी परत पहिले पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तुम्ही चॅनलवर असाल तर पाहून घ्या. तर तुम्ही दूध आहे का नाही असं टिकून राहू शकते तुमचं की तुम्ही आहे का नाही जास्त करून जर तुम्हाला जर दूध जर जास्त लागत असेल तुम्ही हिरवा चारा त्याला जास्त चारा आणि पाणी मेन आहे, तुम्ही 3 टाईम पाणी पाजा त्याला चांगलं, त्याला थांबत थांबत पाणी पिऊ द्या. म्हशीत जात आहे की थांबत थांबत पाणी पिऊ द्या, तुम्ही त्याला थांबत थांबत पाणी पिऊ द्या. त्याच्यानंतर ते तुम्हाला आहे का नाही दूध चांगलं देते. मित्रांनो व्हिडिओ जर चांगला वाटला असेल, छोटासा व्हिडिओ झाला व्हिडिओ आहे पण सगळ्यात फायद्याचा व्हिडिओ आहे, तर तुम्ही आहे की लाईक शेअर करा. जय महाराष्ट्र.